पुण्यामधील प्रसिद्ध दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये डिपॉझिट अनामत रक्कम मागणी करून ती न भरल्यामुळे एका तरुण गर्भवतीचा मृत्यू झाल्याची घटना घडल्याने याची पुनरावृत्ती सांगली जिल्ह्यामध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील सर्व खासगी व धर्मादाय दवाखान्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही अत्यावश्यक सेवेवेळी शस्त्रक्रियेसाठी आणि उपचारासाठी रुग्णांकडून अगर त्याच्या नातेवाईकांकडून डिपॉझिटची अनामत रकमेची मागणी करण्यात येऊ नये, याबाबत आपण सर्व दवाखान्यांना लेखी सूचना कराव्यात, अशा मागणीचे निवेदन अखिल भारतीय मराठा संघाच्या वतीने महापालिका आयुक्त यांना देण्यात आले. याबाबत महापालिका आयुक्तांनी गंभीर दखल घ्यावी, अन्यथा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. त्यावेळी विलास देसाई, विभागीय अध्यक्ष अमरसिंह पाटील, ॲडव्होकेट पूजा जाधव, तानाजी भोसले, संतोष माने, दादासाहेब पाटील, विजय धुमाळ, किरण बुजुगडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आठवड्यामध्ये पुण्यामधील दीनानाथ मंगेशकर या नावाजलेल्या रुग्णालयामध्ये एका तरुण गर्भवती महिलेचा मृत्यू झाला. कारण होतं की रुग्णालय प्रशासनानं डिपॉझिटच्या नावाखाली 10 लाख रुपये भरा म्हणून सांगितलं. तेवढी रक्कम वेळेत त्यांच्याकडे होऊ शकली नाही आणि प्रशासनाच्या आडमुठ्या धोरणामुळं त्या तरुणीला जीव गमवावा लागला. या गोष्टीची पुनरावृत्ती सांगली जिल्ह्यामध्ये होऊ शकते म्हणून आम्ही आज आयुक्त रविकांत अडसूळ यांची भेट घेतली आणि मराठा महासंघामार्फत त्यांना असं निवेदन दिलेलं आहे की आपण परवानगी दिलेले जे दवाखाने आहेत किंवा सर्व दवाखाने आपल्या अंडर आहेत, तर या सगळ्या मोठ्या दवाखान्यांना आपण अशा सूचना करा की कोणताही रुग्ण कुणीही असू दे, शस्त्रक्रियेसाठी, उपचारासाठी, कोणत्याही कारणासाठी जर रुग्णालयामध्ये दाखल झाला असेल तर त्यांच्याकडनं कोणत्याही प्रकारची डिपॉझिटची सक्ती तुम्ही करू नये, अशा प्रकारच्या सक्त सूचना आपण महापालिकेमार्फत त्यांना द्याव्यात म्हणून आम्ही आज महापालिकेमध्ये आयुक्त अडसूळ साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आता आयुक्तांनी तर आम्हाला एकदम आयुक्तांना हे आमचा विषय आवडला आणि आयुक्तांनी ताबडतोब त्याच्यावर ॲक्शन घेतो म्हणून आम्हाला सांगितलंय. आणि अशा प्रकारचं जर आमच्या स्वतःला जर काही निदर्शनं आलं तर आम्ही आमच्या स्टाईलनं, मराठा महासंघाच्या स्टाईलनं त्या रुग्णालयाचा आम्ही बंदोबस्त करू.